हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत बदलापूरमध्ये. साहेबांना कपडे घे घेण्याची शॉपिंग करायची होती. म्हणजे साहेबांना कपडे घ्यायचे होते आणि वैभवला पण कपडे घ्यायचे होते. बाकी आम्हा दोघी मायलेकींची शॉपिंग झाली होती कपड्यांची, कारण की याच महिन्यामध्ये चोवीस तारखेला माझ्या लहान नंदेच्या लहान मुलीचं लग्न आहे. त्यामुळं आम्ही लग्नाची शॉपिंग करत होतो आणि माझी आणि अनुष्काची साड्या वगैरे घेण्याची शॉपिंग झाली. बाकी हे दोघं बापलेकं बाकी होते आणि त्यांच्यासाठी कपडे घेण्यासाठी आम्ही आलो होतो सकाळी सकाळी बदलापूरला. पण इथे आम्ही भरपूर दुकानं शोधली, पण इथे जास्तीत जास्त तर रेडीमेड कपडे भेटण्याचे दुकानं होते, म्हणजे असं पीस वगैरे भेटत नव्हते. आणि जिथे पीस भेटत होते तिथं साहेबांना पसंत पडत नव्हते, कारण की डिझाईन एकदम ओल्ड अशी फॅशनची डिझाईन होती, त्यामुळं साहेबांना ते कपडे अजिबात आवडले नाहीत. त्यामुळं आता सकाळची दुपार झाली, पण आमची म्हणजे काही शॉपिंग वगैरे आम्ही केली नाही. तर आता आम्ही फायनली थकून थकून इथे बर्गर खाऊन आता घरी जाणार आहोत रिटर्न. आणि उद्या डायरेक्टली आम्ही उल्हासनगरमध्ये जाणार आहोत शॉपिंग करायला. आणि तिथे म्हणजे जास्ती दुकानं वगैरे आहेत कपड्यांची आणि तिथे छान छान कपडे वगैरे भेटतील. त्यामुळं पण आता जास्ती उशीर झाला आहे आणि दुपार झाली, त्यामुळं साहेब बोलले की आता फक्त खाऊया इथे बर्गर वगैरे आणि त्यानंतर आपण घरी जाऊया आणि उद्या सकाळी सकाळी आपण शॉपिंगला निघूया. त्यानंतर आता हा आहे दुसरा दिवस आणि पहाटेच्या साडेचार वाजलेले आहेत. आणि मी आज पण लवकरच उठले, कारण आज साहेब तसं तर कामाला जाणार नव्हते, कारण त्यांची कपड्याची शॉपिंग बाकी आहे, त्यामुळे त्यांनी आज पण सुट्टी घेतली. पण जरा सकाळी लवकर निघायचं होतं. म्हणजे आजकाल इथे म्हणजे रात्रीच्या टायमाला कडाक्याची थंडी वाजते आणि तसंच दुपारच्या टायमाला एकदम कडाक्याचं ऊन पडतं. त्यामुळं साहेब बोलले की उन्हाच्या अगोदर आपण पोहोचलं पाहिजे उल्हासनगरमध्ये. तर त्यासाठी मग इथे मी लवकरच उठले, म्हणजे सुट्टी असूनसुद्धा लवकर उठले आणि पटापट इथे कामं करून तयारी करून मी निघणार आहे उल्हासनगरसाठी. आणि उल्हासनगरमध्ये म्हणजे भरपूर दुकानं वगैरे आहेत, म मोठे मार्केट आहे कपड्याचं, त्यामुळं तिथं सर्व प्रकारचे कपडे वगैरे भेटतील. आणि त्यामुळं म्हणजे वैभवसाठी, साहेबांसाठी आणि माझ्या भाचीसाठी, म्हणजे भाचीच्या दोन मुलांसाठी कपडे घ्यायचे होते, बाकी होते, तर तेवढे आम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्यासाठी आता आम्ही आणि बाईकवरच जाणार आहोत, त्यामुळं उन्हाच्या अगोदरच गेलेलं बरं परवडलं.
आणि बाकी आमच्या कपड्यांची शॉपिंग तर झालीच होती अगोदर, दोन तीन दिवस अगोदर झाली होती. आणि म्हणजे माझ्यासाठी एक काटापदराची छान अशी साडी घेतली, अनुष्कासाठी पण साडी घेतली आणि माझ्या नंदेसाठी पण एक छान अशी शा साडी घेतलेली आहे. तर ह्या सगळ्या साड्या फॉल बिडिंगसाठी टाकायच्या आहेत आणि ब्लाऊज ब्लाऊज पण शिलाईसाठी टाकायचे आहेत. तर हे सगळे काम बाकी आहेत. आणि माझे जे लहान नंदवे आहेत त्यांच्यासाठी सफारी घेतली होती, कारण त्यांच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळं ती ओटी भरायचं असतं, ते ते कार्य कार्यक्रम करायचा होता. तर त्यासाठी आम्ही म्हणजे नंदेसाठी एक छान अशी साडी घेतली आणि नंदव्यासाठी सफारी वगैरे घेतली. तर ती शिलाईला टाकायची बाकी होती आणि ते सुद्धा काम आजच करून घ्यायचं आहे, कारण कमी दिवस राहिलेत आणि चोवीस तारखेला लग्न आहे. तर कमीत कमी एक वीस तारखेपर्यंत आम्हाला सगळे हे कपडे भेटले पाहिजेत. त्यासाठी आजच्या आजच हे सगळे कपडे शिलाईला वगैरे टाकावे लागतील, फॉल बिडिंगसाठी टाकावे लागतील आणि लवकरच ही सगळी तयारी पूर्ण करायची आहे. त्यामुळं आज साहेबांनी म्हणजे सुट्टी घेतली. तसं तर साहेब म्हणजे असं जास्त सुट्टी वगैरे घेत नाहीत, पण आज भरपूर महत्त्वाचं काम आहे त्यामुळे साहेबांनी सुट्टी घेतली. आणि आता इथे आम्ही निघालो आहोत उल्हासनगरला. कालच गेलो असतो उल्हासनगरला तर बरं झालं असतं, पण जास्ती थकलो होतो आणि ऊन पण जास्ती कडाक्याचं होतं आणि बाईकवरती गेलो होतो, त्यामुळं थकून आम्ही रिटर्न घरी आलो. आणि आता आज डायरेक्टली जाणार आहोत सकाळी सकाळी उल्हासनगरला. आणि जाता जाता रस्त्यातच फॉल बिडिंगचे कपडे टाकतो आणि शिलाईला वगैरे टाकतो आणि त्यानंतर पुढे मग उल्हासनगरला जातो. आणि आता वैभवची शाळा पण चालू झाली आहे, पण मी जायला नको हे करत होते, म्हणजे वैभव जेव्हा शाळेत जाईल तेव्हा जा जाईन असं बोलत होते. पण अनुष्का बोलली की मी त्याची तयारी वगैरे करून देईन सगळी, म्हणजे टिफिन वगैरे भरून देईन आणि त्याचं काय म्हणजे मदत करेन त्याची तयारी करायला, तू काही टेन्शन घेऊ नको, तू जा असं बोलली. तेव्हा मग आम्ही दोघंजण निघालो इथे लवकरच. आणि आता इथे वाजलेले आहेत सकाळच्या साडेआठ आणि या टायमालाच आता आम्ही निघालो आहोत. तरी पण इथं थोडं थोडं कोवळं ऊन असं पडलंच होतं आणि खूप म्हणजे वातावरण खूप खराब आहे, म्हणजे खूप डेंजर ऊन पडते. काल तर एवढं हालत बेकार झाली होती आमची उन्हामुळे. तर आज से सेफ्टीसाठी म्हणजे स्कार्फ वगैरे सगळं घेतलं मी सोबत आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. म्हणजे काल निघताना जे आम्ही चुका केल्या होत्या त्या आज के केल्या नाहीत, कारण की काल आम्ही म्हणजे स्कार्फ वगैरे काही घेतलं नव्हतं, पाण्याची बॉटल वगैरे काही घेतली नव्हती सोबत आणि त्यामुळं म्हणजे अक्षरशः मला चक्कर येत होती, एवढी एवढं कडाक्याचं ऊन लागत होतं. आणि त्यामुळं मग मी हेल्मेट घालूनच बसले होते आणि साहेब बिगर हेल्मेटचे होते आणि मी हेल्मेट घालून बसले होते.
आणि साहेब बोलत होते की ट्रेनने जाऊया, ट्रेनने जाणं हे सोपं पडेल, पण मीच बोलली की ट्रेनने नको, बाईकवरती जाऊया, कारण की मला बदलापूरमध्ये ते कांदे वगैरे पण घ्यायचे होते. कांदे पण अगदी स्वस्त भेटतात तिथे, त्यामुळे ते कांदे वगैरे पण घ्यायचे होते. आणि ट्रेननी प्रवास करणं एवढं काही मला आवडत नाही, म्हणजे बाईकवरती प्रवास करणं मला भरपूर आवडतं. त्यामुळं कितीही त्रास झाला तरी मी बाईकवरतीच, म्हणजे इथून मी नवी मुंबईलासुद्धा मी बाईकवरतीच जाते. आणि ट्रेननी जाणं हे मला आव अजिबात आवडत नाही, कारण भरपूर गर्दी वगैरे असते त्यामध्ये. पण नाईलाजाने कधी कधी जावं लागतं. बाकी काही जेव्हा साहेब घरी असतात तेव्हा आम्ही सहसा याच्याने बाईकवरतीच प्रवास करतो. आणि बाईकवरती प्रवास करायला आवडतं, त्यामुळं जेव्हा पण कधी साहेब घरी असतात तेव्हा मी काही ना काहीतरी बहाणा शोधतच असते, म्हणजे बाहेर जाण्याचा, फिरण्याचा काही ना काहीतरी बहाणा शोधत असते. आणि त्यामुळे साहेब खूप वैतागून जातात. आणि आता इथे आम्ही आलो आहोत टेलरच्या दुकानामध्ये. इथे सफारी शिवायला टाकलेली आहे. आणि म्हणजे साहेब गावाकडून त्यांच्या भाऊजीचं माप मागत होते आणि ते माप इथे सा साहेबांनी तिथे दिले टेलरला. आणि त्यानंतर स सफारी वगैरे टाकली शिवायला. पण हे जे ब्लाऊज ब्लाऊज टाकायचं होतं शिलाईला, तर ते टेलर कुठेतरी बाहेर गेला होता आणि त्याला दहा पंधरा मिनटं लागणार होते. त्यामुळं आम्ही ते त्याची वेट करत उभारलो होतो, कारण की हा टेलर जरा चांगले ब्लाऊज शिवतो, बाकी इतर टेलर म्हणजे बिघडावून टाकतात. म्हणजे याचं याच्याकडून मी एकदा शिवून घेतलं होतं ब्लाऊज, त्यामुळे मला जरा आवडलं होतं, व्यवस्थित असं शिवलं होतं. त्यामुळे मी माझ्या नंदेचं आणि आमच्या माझा आणि अनुष्काचं, आमच्या तिघींचं पण ब्लाऊज शिवायला टाकलं. आता आम्ही आलो आहोत ढवळेपाडा इथे. तर इथे बघा, ही छोटीशी नदी आहे, अगदी सुंदर असं छोटीशी नदी आहे. आणि जागोजागी इथे छोट्या छोट्या नद्या आहेत, त्यामुळे इथलं वातावरण जे आहे ते थोडंसं थंड आणि शांत आहे. झाडं वगैरे भरपूर आहेत इथे. पण काही लोक हे बघा कचरा वगैरे कसं फेकतात, ते खूप म्हणजे वाईट परिस्थिती आहे. म्हणजे लोकांना थोडंसुद्धा समजत नाही की जे नदी आहे त्या नदीमध्येच भरभरून असा कचरा फेकतात लोक. आणि कोणाकोणाला सांगायचं, किती समजावून सांगायचं, आणि समजावून सांगितलं तर ते थोडेसं ऐकत असतात. तर त्यांच्यासाठी काहीतरी शासन वगैरे केलं पाहिजे, कडक शासन केलं पाहिजे. तर इथे आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो आणि तिथे आम्हाला वडापावचा अगदी छान असा वास आला. त्यामुळे साहेबांना तर भजी वडापाव खूप आवडतं, त्यामुळे आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो होतो. आणि खूप टेस्टी असा वडापाव इथे होता. म्हणजे गेले गेले अगदी गरम गरम असा वडापाव आम्हाला काढून दिला आणि अगदी स्वस्त पण वडापाव होता. इतर ठिकाणी कसं पंधरा रुपयाला एक वडापाव असतो, पण इथे दहा रुपयाला, दहा रुपयाला खरं नाही वाटणार, तर दहा रुपयाला एक वडापाव होता. तर आम्ही इथे नाश्ता वगैरे केला आणि खूप टेस्टी असा नाश्ता होता.
आणि घरातून तर आम्ही थोडंफार नाश्ता करून आलोच होतो, म्हणजे पोहे वगैरे खाऊन आलो होतो, पण तरी पण वडापावचा एकदम छान असा वास आला, त्यामुळं आम्ही इथे थांब थांबलोच थांबलो. कारण साहेबांना पण भजीपाव वगैरे आवडतात आणि माझा तर वडापाव फेवरेटच आहे, त्यामुळं आम्ही इथे नाश्ता करायला थांबलो होतो. आणि चहा तर मला चहा तर पिल्यावरती थोडंसं फ्रेश वाटतं, त्यामुळं मी चहा दिवस दिवसभरातून कमीत कमी दोन ते तीनदा मी चहा पिते. आणि त्यामुळं इथे चहा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर आता निघायची तयारी झाली. आता इथे बॅग वगैरे व्यवस्थित करून घेतली आणि त्यानंतर पाण्याची बॉटल पण मी भरून घेतली. म्हणजे इथे कूलर वगैरे नव्हतं, त्यामुळे थंड पाण्याची बॉटल घेतली आम्ही आणि त्या ती बॉटल आमच्या रेग्युलर बॉटलमध्ये पलटी केली. आणि फुल नाश्ता वगैरे करून झाल्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहोत उल्हासनगरला. आणि उल्हासनगरला पोहोचल्याच्या नंतर मात्र शॉपिंग करण्याच्या नादामध्ये मी काही व्हिडिओ वगैरे केला नाही. आणि त्यानंतर शॉपिंग वगैरे झाली आणि त्यानंतर रिटर्न येत होतो तेव्हा आम्हाला रस्त्यातच म्हणजे बदलापूरमध्ये स्वस्तामध्ये एकदम कांदे मिळाले. म्हणजे दोनशे रुपयाला पाच किलो कांदे असे मिळाले. तसं तर घ्यायला गेलं तर आपण एक किलोचे सत्तर रुपये होतात कांद्याचे, पण तिथे दोनशे रुपयाला पाच किलो कांदे मिळाले आणि ते पण कांदे पण एकदम चांगले होते, त्यामुळे मी तिथे दोनशे रुपयाचे कांदे घेतले. आणि कांदे नवीन होते त्यामुळे थोडंसं ओलसरपणा होता त्यामध्ये. तर असं दोन ते तीन दिवस मी जर असं उन्हामध्ये सुकायला टाकले कांदे तर एकदम कडक सुकून व्यवस्थित असं होतील कांदे. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.